दुष्काळी भागातील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी केंद्र सरकारने नदीजोड प्रकल्प हाती घेतला आहे. या योजनेच्या अंतर्गत आपल्याला मतदारसंघातील जिरायती भागातील लोकांना डॉक्टर Sujay Vikhe पाटील निश्चित न्याय मिळवून देतील असा विश्वास आमदार मोनिकाताई राजळे यांनी व्यक्त केला. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील भातकुडगाव, भायेगाव, वक्तरपूर, मजले शहर आदी ठिकाणी आमदार मोनिकाताई राजळे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांनी मतदारांशी संवाद साधला. ठिकठिकाणी झालेल्या प्रचारसभांमधून आमदार मोनिकाताई राजळे यांनी मतदारसंघातील प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांची कशी गरज आहे हे मतदारांना पटवून दिले. तालुक्यातील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न अद्यापही बाकी आहेत. जिरायती पट्टा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी केंद्र सरकारच्या निधीची गरज आहे. केंद्र सरकारकडे याचा पाठपुरावा करण्यासाठी डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांच्यासारख्या अभ्यासू उमेदवाराची खरी गरज आहे. केंद्र सरकारने नदीजोड प्रकल्प हाती घेतला आहे. या योजनेतूनच या भागाचा पाणी प्रश्न सुटू शकतो. याचा पाठपुरावा केंद्र सरकारकडे डॉक्टर Sujay Vikhe पाटील निश्चित करतील असा विश्वास आमदार राजळे यांनी व्यक्त केला. डॉक्टर Sujay Vikhe पाटील म्हणाले, ही निवडणूक म्हणजे विचारांची लढाई. कोणाबद्दल व्यक्तिद्वेष करण्यापेक्षा विकासाचे मुद्दे आपण मतदारांपुढे मांडलेत. या भागात निवडणूक लढवण्यापूर्वीच या भागाचे प्रश्न आपण समजून घेतलेत. या प्रश्नांचा अभ्यास केलाय. त्यामुळेच आत्मविश्वासाने तुमचे प्रतिनिधित्व करताना या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी माझी भूमिका राहील.
दौऱ्यामध्ये सहभागी झालेले आमचे सर्वच भारतीय जनता पार्टी मित्र पक्षांचे सर्वच कार्यकर्ते, आज आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की आपल्या आज मठाच्या वाडीमध्ये आपले उमेदवार आपले विचार मांडण्यासाठी मतदानासाठी आवाहन करायला आपल्यापर्यंत आलेले आहे. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी बघितलं, मोदी साहेब पंतप्रधान झाले, राज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री झाले आणि म्हणून या केंद्राच्या आणि राज्याच्या अनेक योजना आज आपल्या या देशभरामध्ये आपल्या तालुक्यापर्यंत आणण्यामध्ये आपण सर्वच यशस्वी झालोय. म्हणून एक या निवडणूक आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची, आपली ग्रामपंचायत जिल्हा परिषदेची नाही आहे. मी तर मागच्या जिल्हा परिषदेला बघितलं, पाडापाडीचं झालंय, जे कुठंतरी पक्ष संघटना खिळखिळ करायचे हे या तालुक्याचे काही मंडळींचा विचार असतो. आणि आज या निवडणुकीच्या निमित्ताने दादांनी दोन तीनदा उल्लेख केला की पाठिंबा दिला, पाठिंबा दिला, दादा काही खूप काही फरक नाही. आपण विचारा, लोक अतिशय मोकळे झाले. आज त्यांनी सांगितलं दोन दिवसा आठ दिवसापूर्वीच पाठिंबा दिला बरं झालं, नाही तर आम्हाला एकवीसला तारखेला बावीस तारखेला फोन सुरू झाले असते, आता इकडं बदला तिकडं करा, इकडचं तिकडं बरंच काही झालं असतं. आणि म्हणून या पाठिंब्याने वगैरे फरक पडत नाही, परंतु विचाराचं राजकारणाची त्या मंडळींचा कोणती संस्कृती हे आज आपल्या सर्व तालुक्याला उघड झालेलं आहे. म्हणून कायम या तालुक्यामध्ये आपण बघितलेलं आहे, मतदान आलं की किंवा निवडणुका आल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं राजकारण आपल्या सर्व तालुक्याला अनुभवायला मिळतं. कोण कुठं असतं, कोण कुठल्या स्टेजवर असतं, हे अनेक वर्ष कित्येक वर्ष राजकारणात भरतभाऊ आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून जे भारतीय जनता पार्टीची या बालेकिल्ल्यामध्ये अनेक उल्लेख केला जातोय, या ठिकाणी आपलं प्रास्ताविक करत असताना मनोगत व्यक्त करत असताना सांगितले दबावाचं राजकारण या ठिकाणी केले, परंतु आता ही परिस्थिती राहिली नाही. बरोबर आहे का बा?
जोरात बोलत होतो. नाही, आबा नाही घाबरत. आबा मग तुमची उमेदवारी झाली तेव्हापासून आमच्या बरोबर येत आहे, त्यामुळे काहीच विषय नाही आहे. परंतु निश्चित एक वेगळं वातावरण आहे. परंतु आता लोक अतिशय मोकळे झाले. पूर्वी असायचं दबाव, तुम्हाला कारखान्यातून काढून टाकू, तुमची पाईपलाईन होणार नाही, सोसायटीला आडवाडवी करू, जिरवाजिरवी करू, आमच्या काय जिनिंग सुरू झालं तिथं नोकऱ्या देऊ, संस्थेमध्ये नोकऱ्या देऊ, पाच सहा महिने वापरून घ्यायचं, सोडून द्यायचं. जे कुटुंब नादी लावायचं, उद्ध्वस्त करायचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये या तालुक्याने पाहिलेलं आहे. शेवटी काम करत असताना आपण समाजाचं काही देणं लागतो. आज जरी आपण काही बोललो, उद्या ते उघड होणार आहे, ते आपला खरा खोटेपणा सर्व समाजापुढे येणार आहे. म्हणून राजकारण समाजकारण करत असताना कुठल्या तरी एका विचारावर आपण ठाम राहिलं पाहिजे. म्हणून या चार साडेचार वर्षामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण या शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये काम करायचं. केंद्राच्या असतील, राज्याच्या योजना असेल, दुष्काळासाठी असेल, जलसंधारणाची कामं असतील, आपले अनेक स्थानिक प्रश्न असतील, ते सोडवण्याचं काम केले. आणि विशेषतः या पट्ट्यामध्ये वाय डी कोले असतील, गुरुनाथजी असतील, आपले ताराभाऊ असतील, या सर्व मंडळींनी भारतीय जनता पार्टीचे भारतीय जनता पार्टी चांगल्या प्रकारे आपलं एक कार्यकर्त्यांचा संच कायम जिवंत ठेवलेला आहे. भारतीय जनता पार्टी जिवंत ठेवण्याचं काम कल्याण मामा असतील, सर्व त्यांचे सर्व सहकारी मंडळी या परिसरामध्ये चांगलं काम करतात. संघटना बांधणी असेल यामध्ये कायम अग्रसर असतात. बोटावर मोजण्या इतके जरी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असले, मित्र पक्षाचे असले, परंतु कायम त्यांनी एका प्रवृत्ती प्रवृत्तीविरुद्ध कायम आपला संघर्ष केलेला आहे. निश्चित त्या काळामध्ये त्यांना खूप त्रासही झालेला आहे, अनेक त्यांनी वार सोसलेले आहेत. आणि म्हणून ह्या परिस्थितीत या संपूर्ण तालुक्याला आणि एक चांगला विचाराचा माणूस, एक उमदा नेतृत्व, डॉक्टर आहेत, एक राजकीय सामाजिक पार्श्वभूमी गेल्या पन्नास वर्षामध्ये Vikhe कुटुंबियांचा आहे. आणि याच कुटुंबियातला आपला तरुण कार्यकर्ता आज लोकसभेमध्ये आपल्याला खासदार म्हणून मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी पाठवायचे. म्हणून मला खात्री आहे की जे विचार आज तुम्ही सर्वांनी ऐकले किंवा निवडणूक जाहीर झाल्यापासून अनेक सभा असतील, जिल्ह्याची असेल, तालुका पातळीवर असेल, पंकजाताईंची सभा असेल, आपले पालकमंत्री असेल आणि आपले उमेदवार यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला मार्गदर्शन आपण गेल्या आठ पंधरा दिवसापासून ऐकतोय. विशेषतः आपल्या भागातील पाटपाण्याचा आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न अतिशय बिकट आहे. म्हणून या दुष्काळामध्ये सुद्धा आपल्याला दिलासा देण्यासाठी आपण छावण्या सुरू केल्या, पाणी शेवटच्या गावापर्यंत नेण्याचा प्रयत्न केला चार वर्षामध्ये. परंतु एवढ्यावरच आपला विकास झाला असं मी म्हणणार नाही. चार वर्षाचा पाच वर्षाचा कालावधी भारतीय जनता पार्टीसाठी खूप आहे. अनेक प्रश्न आहेत मोठमोठे देशामध्ये आणि देशातील ह्या प्रश्नांच्या बरोबरीने आपल्या भागातील ग्रामीण भागातील प्रश्नाची जाण असलेलं नेतृत्व आपल्याला लोकसभेत पाठवायचं या भावनेची आपण सर्वांनी जाणीव ठेवावी. कारण आपले स्थानिक प्रश्न अनेक आपले ग्रामपंचायतचे सोसायटीचे आहेत, ते आपण इथल्या पातळीवर निवडू शकतो किंवा मार्गी लावू शकतो, परंतु देश पातळीवर आपल्या भागातील या दुष्काळी पट्ट्यातील प्रश्न मांडायचे असेल तर Sujay Vikhe पाटील यांना आपल्याला मत द्यावं लागणार आहे. त्यांना मत दिलं म्हणजे आपल्याला मत मोदी साहेबांना आहे, मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करायची ही संपूर्ण देशभराची आणि आपल्या तालुक्याची, आपल्या जिल्ह्याची भावना आहे. म्हणून आपण सर्वांना एवढीच विनंती करणार आहे की येणाऱ्या तेवीस तारखेला आपण डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांना चांगल्या प्रकारचं मताधिक्य आपल्या या मठाच्या वाडीतून द्यावं. वाडी छोटीशी जरी असली परंतु कार्यकर्ते अतिशय जीवाचे आहे, पक्ष संघटनेमध्ये अतिशय चिवटपणे काम करतात, आपलं बूथ चांगलं सांभाळतात, बूथचे कार्यकर्ते चांगलं काम करतात. तळागाळापर्यंत आपल्या मोदी साहेबांच्या योजना असतील, मुख्यमंत्री साहेबांच्या योजना सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण सर्व मंडळींनी केलेलं आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये आपण आपल्या गावातून चांगलं मताधिक्य द्यावं एवढीच एक विनंती करते.
या मतदारसंघात प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाचे निर्णय अद्यापही बाकी आहेत. शेवगाव तालुक्यात डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांच्या सभांना मोठा प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी ज्येष्ठ नागरिक आणि युवकांनी त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. सर्व मतदारांशी संवाद साधत Vikhe पाटील यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या सूचनाही जाणून घेतल्या. युवकांचे प्रश्न समजून घेतले. याप्रसंगी महायुतीतील सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी वैभव घोडके, ब्युरो रिपोर्ट, शेवगाव.